नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सोलापूर पुणे महामार्गावरील माढा तालुक्यातील वरवडे येथील टोल नाका कार्यालयात असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वरवडे टोल नाका प्रशासनाने हटवला होता. ही बाब समजताच संतप्त झालेल्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी टोल नाक्यावरील कार्यालयात धडक देत पुतळा का हटवला असा प्रशासनाला जाब विचारला. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वरवडे टोल नाक्यावरील प्रशासनाला पुन्हा बसवण्यास भाग पाडले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वरवडे टोल नाक्यावरील कार्यालयात पुन्हा एकदा बसवण्यात आला असून अधिकाऱ्यांच्याच हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अशी कृती पुन्हा करू नये असे वरवडे टोल नाक्यावरील प्रशासनाला बजावण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे राज्य संघटक मनोज गायकवाड, सोलापूर जिल्हाध्यक्ष पंढरपूर विभाग सचिन जगताप, सुहास टोंपे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख विजयकुमार परबत, चित्रपट आघाडीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र लोकरे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा संगीताताई गायकवाड, माढा तालुका अध्यक्ष अविनाश पाटील, तालुका कार्याध्यक्ष बाळासाहेब वागज, टेंभुर्णी शहराध्यक्ष सचिन खोळे, भोसरे विभाग प्रमुख अल्ताफ मुलाणी, चिंचगाव ग्रामपंचायतीचे सदस्य शंकर उबाळे, शिवसेनेचे दीपक सुर्वे, धीरज पाटील, विजय थोरे, गणेश गायकवाड, पांडुरंग रणदिवे, आकाश पवार, दादा पाटील, माऊली जगताप, मोहन काळे, सुनील चोपडे, आकाश पाटील आदी कार्यकर्त्यांसह पोलीस प्रशासनाकडून टेंभुर्णीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जोग साहेब, विलासजी रणदिवे, संदीप गिरमकर, देवकर आदी उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा.
आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील, मोबाईल नंबर 9850104914, 9766703514.